चल, आमचा भाऊ आहे, लाडकी बहीणचा भाऊ तेच आहे, तो आमचा भाऊ आहे.
लाडकी भाऊ, लाडका भाऊ, लाडका बहिणीसाठी आला आहे.
अमरावतीमध्ये काहीच नाही पाहिजे, तेच पाहिजे आम्हाला.
मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणात अनेक मोठे नेते झाले, अनेकांनी सत्ता उपभोगली, पण लोकांच्या मनात आपला माणूस आपला भाऊ म्हणून स्थान मिळवणारे फार थोडेच. आज अमरावती जिल्ह्यातील नागरिकांच्या तोंडून एकच वाक्य ऐकू येते, हा आमचा लाडका भाऊ आहे, आमचा रवी भाऊ आहे. मित्रांनो, लोकांशी थेट संवाद साधणं, त्याच्या सुखदुःखात धावून जाणं आणि कधीही मोठेपणा न दाखवता सामान्य माणसासोबत खांद्याला खांदा लावून उभं राहणं हीच आमदार रवी राणा यांची खास शैली. सामान्य माणसाच्या घरातील दुःखात उपस्थित राहणं, त्यांच्या हक्कासाठी रात्रंदिवस लढणं आणि गरज पडली तर रस्त्यावर उतरून लढणं हाच खरा लोकनेतृत्वाचा चेहरा आहे. म्हणूनच आज अमरावती जिल्ह्यात असंख्य नागरिक रवी राणांना आपला लाडका भाऊ म्हणतात. मित्रांनो, हे केवळ राजकारणामुळे नाही तर त्यांच्या कामाच्या शैलीमुळे, स्पष्ट वक्तेपणामुळे आणि लोकांप्रती असलेल्या निष्ठेमुळेच आहे. तेव्हा मित्रांनो, मग प्रश्न असा निर्माण होतो की महाराष्ट्रात असे इतर नेते का नाही दिसत? का फक्त रवी राणा यांच्यासारखं नेतृत्वच नागरिकांना आपलं वाटतं? याचं मित्रांनो एकच उत्तर आहे की अमरावतीच नव्हे तर महाराष्ट्रातही लाडका भाऊ म्हणून लोकांच्या हृदयात नाव कोरणारा नेता म्हणजे आमदार रवी राणा. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटू या नवीन बातमीसह. तोपर्यंत पाहत रहा Amravati city news.